नमस्कार, माझं नाव विलास गंगाधरराव शिंदे. सरकार मायबापाच्या चरणी विनंती आहे की शिक्षण सेवक पद हे रद्द झालं पाहिजे. या अनुषंगाने हा व्हिडिओ बनवण्यात येत आहे. 2000पासून शिक्षण सेवक पद आपल्या महाराष्ट्राची आर्थिक स्थिती ही बिकट असल्यामुळे लागू करण्यात आलं होतं, परंतु आज घडीला महाराष्ट्राची आर्थिक स्थिती अगदी सक्षम आहे आणि त्या हेतूने महागाईसुद्धा खूप वाढलेली आहे आणि या महागाईच्या भरामध्ये, या महागाईच्या जीवनामध्ये शिक्षण सेवक पदाला केवळ आणि केवळ 16,000 रुपये पगार आहे आणि या 16,000 पगारामध्ये त्यांचं कदापि भागू शकत नाही, कारण एवढी महागाई प्रचंड वाढलेली आहे आणि जवळपास प्रत्येकाला या शिक्षण सेवक भरतीमध्ये 600 ते 700 किलोमीटर दूरवरती त्यांच्या ड्युट्या दिलेल्या आहेत शाळेवरती आणि पेट्रोलचा खर्च, शिक्षणाचा खर्च, लेकरांचा खर्च, कुटुंबाचा खर्च, दवाखान्याचा खर्च हा पाहता 16,000मधून 201 रुपये कटिंग होऊन त्यांच्या अकाउंटवरती, त्यांच्या खात्यावरती 15,799 रुपये येत असतात आणि याच्यामध्ये या शिक्षकांचं भागत नाही. आणि 2020च्या शैक्षणिक धोरणानुसार हा कायदा रद्द झाला पाहिजे असं नमूद केलेलं आहे, परंतु याकडे सरकारचं कुठेतरी दुर्लक्ष होत आहे आणि हे दुर्लक्ष होत असलेल्या सरकारला कळकळीची विनंती आहे की शिक्षण सेवकांच्या पगारी वाढवल्या पाहिजे. जे काही शिक्षकांना पगारी आहेत त्या पगारी दिल्या पाहिजेत, जेणेकरून त्यांचंसुद्धा कुटुंब हे सुखाचं होईल. कारण शिक्षक हा या भारताचा, महाराष्ट्राचा मूल घटक आहे. कारण शिक्षकामुळे विद्यार्थी घडत असतात आणि विद्यार्थ्यामुळे महाराष्ट्र घडत असतो, देश घडत असतो, राज्य घडत असतो. त्यामुळे शिक्षकांना जे शिक्षण सेवकाचं जे पद आहे ते पद रद्द करून त्यांना शैक्षणिक रित्या जे काही मागण्या आहेत त्या मागण्या मंजूर कराव्यात असं मी पालक या हेतूने आपणाकडे नम्र विनंती करतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.